नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार शनिवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे शंभर किलोसाठीचे एक क्विंटलसाठीचा बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, आज आवकेचा विचार करता कालची सुट्टी गेली आणि उद्याची सुट्टी असल्या कारणाने आज आवकेत वाढ आहे. आजचे काय बाजारभाव परिस्थिती तुम्हाला थोड्याच वेळात बघायला मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला क्वालिटीनुसार आजचे काय बाजारभाव चालले, त्याची काय परिस्थिती आणि बांगलादेशने जी आयात खुली केली त्या आयातीचा काय आपल्याला आज परत प्रभाव जाणवतोय की नाही बाजारभाव, हे आपण जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीचे सगळे बाजारभाव, मीडियम क्वालिटी, गोल्टा क्वालिटी, बांगलादेशमुळे कोणत्या क्वालिटीला जास्त डिमांड आलंय ते आपल्याला बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जा मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता बघा जा, जेणेकरून तुम्हाला बऱ्याच शेतकऱ्यांचं येतं का तुम्ही हलके माल घेते नाही किंवा मीडियम माल घेते नाही किंवा चांगले माल घेते नाही. तर व्हिडिओमध्ये सगळे राहता मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. एक लाईक करून जा, धन्यवाद. मित्रांनो, पिकअपमधील कांदा निलाव चालू झाले. सविस्तर कांदा बाजारभाव आपण जाणून घेणार आहे. आज काय बाजारभाव परिस्थिती, काय भाव गेले हो माऊली? तेराशे सत्तर. कुठला कांदा आहे? रवळचा कांदा आहे मित्रांनो. ॲव्हरेज क्वालिटी तेराशे सत्तर रुपये गेला कांदा. काका किती गेला आपला? चौदाशे पंचवीस रुपये, एक हजार चारशे पंचवीस रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पिकअप मधलाच कांदा आहे. कुठले काका? हो जर
चौदा बावन्न.
चौदाशे बावन्न रुपये. गोल्टा क्वालिटी मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये कलर बघू शकता गोल्टाचा, चौदाशे बावन्न रुपये. कुठले दादा?
खेरवाडे.
खेरवाडीचे. ठीक आहे, चौदाशे बावन्न. चला माऊली, चौदा एकवीस.
चौदा एकवीस.
कुठला कांदा आहे? रवळाचा कांदा आहे मित्रांनो. ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईज मध्ये चौदाशे एकवीस रुपये. ठीक. काय परिस्थिती काका आज मार्केटची, कसं काय आज डाऊन वाटतं, थोडी आवक वाढली ना त्याच्यामुळं.
मार्केटची आज थोडं डाऊन वाटतं. हा, आवक वाढल्यामुळे.
ठीक. अकराशे नव्वद गोल्टा क्वालिटी मित्रांनो, अकराशे नव्वद रुपये. कुठले दादा? आहेरगाव. ठीक.
एक्क्याऐंशी.
पंधरा एक्क्याऐंशी गेला. कुठला कांदा आहे?
पाचुरेवणी.
पाचोऱ्याचा कांदा आहे मित्रांनो, पंधराशे एक्क्याऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक आहे. कुठले दादा?
पाचुरेवणी.
बियाणं कोणतं यायचं?
गजानन.
गजानन. काका तेराशे एक्क्याण्णव रुपये गेला मित्रांनो कांदा.
तेरा एक्क्याण्णव.
क्वालिटी बघू शकता, एक हजार तीनशे एक्क्याण्णव रुपये. कुठले काका?
ओन ॲव्हरेज माल आहे.
वण्याचे कांदे, ॲव्हरेज आहे. ओके. गेले काका?
चौदा एक्क्याऐंशी.
चौदाशे एक्क्याऐंशी रुपये. कुठला कांदा आहे? डागूरचा कांदा आहे, चौदाशे एक्क्याऐंशी रुपये, पंधराशेला वीस रुपये कमी. ठीक. रिजेक्शन सातशे सत्तावीस रुपये रिजेक्शन.
सातशे सत्तावीस.
कुठले दादा?
करंजाळी.
बर. हा पण मित्रांनो कलर चांगला आहे, <coughs> गोल्टा मीडियम आहे, क्वालिटी बघू शकता.
एकच नंबर आहे पण पंधराशे
किती गेला? पंधराशे चाळीस रुपये. ठीक आहे, कमी गेले आज थोडे. कुठले?
सोडा
ठीक आहे. कसं काय कांद्याची परिस्थिती कसं काय अजून सध्या?
म्हणजे
कांदा चाळीमध्ये चांगला आहे का खराब व्हायला?
लागला.
ठीक आहे, खराब व्हायला लागेल. किती गेले माऊली?
पंधराशे.
पंधराशे रुपये. कुठला आहे कांदा?
दोडांबा.
दोडांब्याचा कांदा आहे, पंधराशे रुपये. ठीक आहे. याच्या आधी आणला होता कधी?
हा, परवाच्या दिवशी सोळाशे, पंधराशे नव्वद.
काय भाव? पंधरा नव्वद गेला होता ना, आज किती गेला? पंधराशे पूर्ण, नव्वदचा फरक पडला.
पंधराशे नव्वद.
का गोल्टी अकरा नव्वद गोल्टी मित्रांनो, अकराशे नव्वद रुपये गोल्टी क्वालिटी. कुठले दादा? चला माऊली. हा पण ॲव्हरेज कॉल कलर ॲव्हरेज माल मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्येच कांदा आहे पिकअप मधला. किती गेले दादा? पंधराशे सहा रुपये. कुठले कांदे? कारसूळ. ठीक आहे, कारसूळचे कांदे पंधराशे सहा रुपये. बियाणं कोणते काके?
हे
येलोराच. बर, काय गेली दादा गोल्टी? बाराशे किती? ठीक आहे, बाराशे रुपये गोल्टी क्वालिटी मित्रांनो, बाराशे रुपये गेली मीडियम साईज मध्ये. कुठले काका?
हो गाव
काय गेली दादा गोल्टी? बाराशे एकतीस. ठीक आहे, बाराशे एकतीस रुपये गोल्टी मित्रांनो, ट्रॅक्टर मध्ये बाराशे एकतीस रुपये. कुठले भाऊ? बोपेगाव. काय भाव गेले माऊली?
चौदा साठ रुपये.
चौदाशे साठ रुपये, एक हजार चारशे साठ. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटी मध्ये ॲव्हरेज कांदा आहे. कुठले दादा कांदा? सावरगाव. बियाणं कोणतं आहे आपलं?
बियाणा
ॲव्हरेज घरगुती.
चौदा एक्कावन्न.
चौदाशे एक्कावन्न रुपये, साडे चौदाशे रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता. कुठले दादा?
त्र्यंबकेश्वर.
त्र्यंबकेश्वरचे. एवढं लांब आले. ठीक आहे, चौदाशे एक्कावन्न रुपये. कोणतं बियाणं आहे आपलं?
येलो.
कांदा चाळीमध्ये साठवले का? कसं काय माल अजून तिकडे?
खराब बोलला.
ठीक, खराब व्हायला लागले का? किती गेले माऊली? हा पण सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती मित्रांनो, कांदा कलर क्वालिटी बघू शकता. पंचावन्न प्लस साईज. किती गेले?
पंधराशे.
पंधराशे. कुठले काका?
ओझर.
हो सर, बियाणं कोणतं आहे? रेड फोरचं बियाणं आहे. ठीक.
ये घ्या ना.
गोल्टी काय गेली आपली?
बारा छत्तीस. गुरुवारी चौदाशे पस्तीस गेले, कमी झाला आज मार्केट.
आज मग कमी झालं, आज आवक काय वाढली.
आवक वाढली.
ठीक आहे, चालेल. गाव कोणतं आपलं?
खरडा.
किती गेला माऊल्या?
सोळाशे ऐंशी.
सोळाशे ऐंशी रुपये. सुपर क्वालिटी डबल पत्ती, कलर बघू शकता कांद्याचा. सोळाशे ऐंशी. कुठले दादा कांदे कुठले?
पिंपळणार आहे.
पिंपळनेरचे कांदे. ठीक आहे, सोळाशे ऐंशी रुपये. किती गेला माऊली?
चौदाशे.
चौदाशे एक रुपये. Medium size average quality, colour बघू शकता कांद्याचा. चौदाशे एक रुपये. गाव कोणतं दादा आपलं?
शिरवडे वणी.
शिरवाडी. हो काका,
चौदा बावन्न.
चौदाशे बावन्न रुपये. कुठला कांदा आहे? ठीक आहे. हा किती गेला?
सोळाशे शहात्तर.
सोळाशे शहात्तर रुपये, जवळपास पावणे सतरा रुपये गेला. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये गोळा माल आहे मोठ्या साईज मध्ये. बियाणं कोणतं आहे काका?
हा प्रसाद.
प्रसादचं आहे. याच्या आधी आणला होता कांदा?
हा, मागच्या हप्त्यात.
कधी आणला होता? काय भाव गेला होता?
पंधरा.
ठीक आहे, आज चांगलं गेला हो.
आज बारा.
तुमचं चांगलं गेलं, पण आज थोडं मार्केट कमी. ठीक. बियाणं कोणतं आहे आपले?
हा प्रसाद प्रसाद.
प्रसाद. चौदाशे एक्कावन्न रुपये मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज. दादा कुठला आहे रे?
देवरगाव.
देवरगाव.
कुठला आहे?
देवरगाव. काय कांदे विकायला आला का?
कांदे विकायला आलो.
इकडे पाय, इकडे पाय, कांदे विकायला आला का?
कांदे विकायला आलो म्हणा.
कांदे किती अजून घरी?
चार पाच एकर म्हणा.
बर, पाच ट्रॅक्टर आहे. ओके.
चौदाशे एक्कावन्न रुपये, साडे चौदाशे रुपये मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी साडे चौदा. गाव कोणतं दादा?
करंजी.
करंज. किती गेला हो माऊली? पंधरा. ठीक आहे, पंधरा रुपये झाला. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, डबल पत्तीमध्ये साईज आहे जी पन्नास प्लस. कुठले काका? गोरठण. किती गेला? तेराशे नव्वद रुपये. कुठला आहे दादा कांदा? राजापूरचा कांदा आहे, तेराशे नव्वद रुपये. पावडर आहे थोडे कांदा. ठीक. गोल्टी किती गेली काका? बाराशे एक रुपये, बाराशे एक रुपये गोल्टी.
बाराशे
ठीक. ही सुपर क्वालिटी मध्ये गोल्टी मित्रांनो, कलर साईज बघू शकता, सुपर क्वालिटी गोल्टी. काय भाव गेली दादा गोल्टी? गोल्टी चौदाशे. कुठली गोल्टी?
ते आता पाहुणे नाही इथं, भाव विचारला त्यांना फक्त.
बर बर ठीक आहे, चौदाशे रुपये गेली. ओके. ही किती गेली?
ही बाराशे साडे बाराशे.
साडेबाराशे रुपये ही गेली मित्रांनो. कलर चांगला हिचा पण मीडियम साईज मध्ये गोल्टी. कुठली ही गोल्टी?
कुठली का ना नाही, आम्ही तिकडचे
ते नाही पण ते पण नाही का? माळसा पंधरा बेचाळीस रुपये, पंधराशे बेचाळीस रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता, पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे, मीडियम साईज पण मिक्स आहे. कुठले दादा? सात किती गेला माऊली?
साडे चौदाशे.
साडे चौदाशे रुपये कांदा ॲव्हरेज क्वालिटी मध्ये मीडियम साईज साडे चौदाशे रुपये. कुठले दादा कांदा?
सारोळे खुर्द.
सारोळ्याचा आहे. ठीक. हा किती गेला? चौदाशे साठ रुपये ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईज मध्ये चौदाशे साठ रुपये. कुठला कांदा?
पिंपरी.
पिंपरी कोणती? ठीक. काय भाव गेला?
चौदाशे
चौदा एक्क्याऐंशी रुपये. कुठला आहे कांदा? कुठला आहे? बर काका काय भाव गेलो? तेराशे साठ रुपये, एक हजार तीनशे साठ. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, तेराशे साठ रुपये. साडे तेरा रुपये गोल्टी मित्रांनो, साडे तेराशे रुपये गेली. क्वालिटी बघू शकता गोल्टीची, एक हजार तीनशे पन्नास. कुठले दादा?
वडगाव.
वडगाव.
वडगाव फक्त.
ठीक आहे. किती गेला माऊली? पंधरा पंधराशे चाळीस रुपये. कुठला कांदा आहे? मांगी तुंगीचा कांदा आहे मित्रांनो, पंधराशे चाळीस रुपये झाला. कलर कलर क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे, पंधराशे चाळीस रुपये, एक हजार पाचशे चाळीस. काय गेला गोल्टा? चौदाशे. गोल्टा क्वालिटी मित्रांनो, सुपर क्वालिटी गोल्टा आहे, चौदाशे रुपये गेला. कलर क्वालिटी बघू शकता, गावठी माल आहे. कुठले दादा? शिंदे दिगर. दादा रिजेक्शन
ते पाचशे नव्याण्णव.
पाचशे नव्याण्णव. हा काय गेला? गोल्टी काय गेली?
गोलटी भाऊ गेली सव्वा बाराशे रुपये गोलटी गेली.
सव्वा बाराशे गेली. याच्या आधी आणली होती का?
याच्यामध्ये आणली होती ना, साडे नऊशे रुपये गेली होती.
काय भाव गेली होती? ठीक आहे, आज बरी गेली थोडी.
आज बरी गेली.
काय गेले दादा?
चौदाशे एक्कावन्न.
चौदा एक्कावन्न, साडे चौदाशे रुपये. कुठले दादा?
उंबरखेड.
उंबरखेड. किती गेले काका? चौदा सत्तर, चौदाशे सत्तर रुपये, एक हजार चारशे सत्तर. कलर क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे पिकअप मधला. कुठला आहे कांदा? वडाळी. बियाणं कोणते काके? घरगुती. गेले माऊली गोल्टी? साडे अकराशे रुपये गोल्टी मित्रांनो, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज गोल्टी साडे अकरा. कुठले? पंधराशे सत्तर रुपये, एक हजार पाचशे सत्तर रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक हजार पंधरा सत्तर, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी.
तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. आज आपण फक्त पिकअपमधला आधी व्हिडिओ टाकतोय. पिकअपमधले बाजारभाव मित्रांनो पंधराशे, सोळाशे, सतराशे रुपयेपर्यंत निघाले, पण सुपर क्वालिटीचे माल होते ते आज थोडंसं डाऊन आहे मार्केट. बघूया नंतर ब ट्रॅक्टरचा पण व्हिडिओ मित्रांनो दहा वाजता, दहा ते सव्वा दहा वाजता ट्रॅक्टरचा व्हिडिओ येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजचे पिकअपचे बाजारभाव पहिले व्हिडिओ. धन्यवाद.